म्हटलं की एकच नाव तीन तीन चार चार वेळेस आहे, पण ती व्यक्ती एकाच वेळेला मतदान करू शकणार आहे, पण मग त्याचं
असं आहे, निवडणुका तुम्ही बघितल्या असेल तर काही एक्सपर्ट लोक निवडणुकीमध्ये असतात, ते तीन तीन वेळाही मतदान करतात, काही मेलेले लोक बी येऊन मतदान करतात. याचे अनेक पुरावे अनेक निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी त्याचे तसे आले आहे. म्हणून मी आपल्याला हा विषय घेतो आहे. आपल्या म्हणण्याप्रमाणे बरोबर एक माणूस तीन ठिकाणी मतदान करेल का, पण एक माणसाने तीन ठिकाणी मतदान केल्याचे अनेक पुरावे आहे. आणि तुमच्या माहितीला सांगतो मी की एखाद्या व्यक्तीने म्हणजे माझ्या नावाच्या जागेवर तुम्ही जाऊन मतदान करून आले, नंतर मी गेलो तर माझ्या मतदानाला काही अधिकार राहत नाही. माझं पोस्टल बॅलेटने मतदान केलं जातं आणि ते काउंटही केलं जात नाही. अशा अनेक गोष्टी निवडणुकीच्या काळामध्ये गलथान होतं. आपण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हा विषय पाहिलेला आहे. मला असं वाटतं मीडियाला माहीत नाही असं नाही आहे, मीडियाला पण माहीत आहे. अनेकांचे नाव गायब झाले, अनेकांच्या जागेवर कोणी मतदान केलं होतं, अनेक मयतांनी मतदान केल्याच्या तक्रारी आल्या. मग दुबार तिबारमध्ये मतदान करणं काही कठीण आहे काही एक्सपर्ट लोकांना? पण दुबार तिबारमध्ये तो मतदान करणार नाही असं जरी आपल्याला वाटत असेल, तर दुबार तिबार ठेवून हा आकडा 2,96,000 का फुगवायचा? जर माझं नाव तीन ठिकाणी असेल, दोन ठिकाणी माझं नाव कट केलं तर तो आकडा कमी होईल ना. तर जो आकडा कमी होईल तो उद्या दिवशी रेशो दिसतानाही तो कमी रेशो दिसेल, मतदानाची आकडेवारी कमी दिसेल.
किती किती मत भाऊ
जाणीवपूर्वक केलं जातं असं वाटतंय सगळं.
100% जाणीवपूर्वक केलं जातं असं मला वाटतं आहे.
भाऊ, तुमच्या मतदारसंघात नेमके असे किती बोगस वोटर आहेत की ज्यांचे परत परत नावं आहेत आणि तुम्ही तक्रारीनंतर त्यांच्यावर कारवाई का झाली, का कारवाई का होत नाही असं तुम्हाला वाटतं?
43,000 बोलले
मी तेच सांगतो, अदृश्य शक्ती आता सध्या मोठ्या प्रमाणात काम करते. अदृश्य शक्ती जे त्याला म्हणतो
नेमकी काय?
कोण आहे ते अदृश्य शक्ती?
अदृश्य शक्ती म्हणजे काय?
तर ते आम्हाला दिसत नाही, तुमच्या कॅमेऱ्यात दिसली तर बघा. मला दिसत नाही म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो आणि तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रापर्यंत हा विषय
तुम्ही सांगा.
पण याचा फायदा कोणाला होणार आहे?
घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही जे सांगितलं की किती निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने म्हटलेलं आहे 43,246.
किती आपल्या विधानसभा मतदारसंघात?
हो, मी ते एक्सेल सीटमध्ये काढून दिलेले आहे. मी काढून दिले, मी हरकत घेतली, मी पत्र दिलं, अनेक मतदारांनी पत्र दिलं की 43,000 नाव दुबार तिबार चार होणार कसे आहे.
जुगार.
मी असं म्हणत नाही की नेवेंचं नाव म्हणजे नेवे नावाचे चार लोक नसतील असं नाही म्हणत मी, नाही असतील नावं, पण ते तुम्ही चेक केले पाहिजे खरे आहे का. आता माझ्याकडे उदाहरण आहे, मी तुम्हाला सांगतो उदाहरण आहे की फोटोसहित आहे की निलेश पाटलांचं नाव मुक्ताईनगर प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहे, प्रभाग क्रमांक 3 मध्ये, सावद्याच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहे. निलेश पाटलांचा फोटो, फक्त वोटर ID वेगळं. आता वोटर ID बनवण्याची नवीन पद्धत तुम्हाला जर माहिती नसेल तर सांगतो, माहिती करून देतो तुम्हाला. वोटर ID कसं बनतं माहिती तुम्हाला? आता एखाद्या ग्रामपंचायतीचा किंवा नगरपंचायतीचा रहिवासचा दाखला घ्यायचा, वोटर ID बनवायचा आणि त्याच्यावर आधार कार्ड बनवायचं. पद्धत काय असली पाहिजे, पहिला आधार कार्ड बनलं पाहिजे, त्याच्यावर वोटर ID बनलं पाहिजे. तर आधार कार्ड का बनलं पाहिजे? कारण तुमचा रेटिना त्याच्यामध्ये, रेटिनाचे त्याच्यावर प्रतिबिंब असतं, तुमचे थंब इम्प्रेशन त्याच्यावर असतं, म्हणजे बऱ्यापैकी ते 99% ते करेक्ट असतं.
वोटर ID तर कोणी पण बनवू शकतं.
तो या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे, या संदर्भात अधिकाऱ्यांना भेटी घेतल्या, त्यांच्याकडून नेमकं काय उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे आतापर्यंत?
मी जे बोलतोय तेच तुमच्या लक्षात येत नाही आहे.
काय
मी जिल्हा अधिकाऱ्यांबरोबर 2.5 तास बैठक केली, मधल्या काळात 2-2.5 तास त्यांच्यावर बसलो. त्यांना त्या दिवशी मला माझ्या निवडणूक निर्णय म्हणजे माझ्या ROने मला सांगितलं की मी 30 तारखेलाच पत्र दिलं की मला हे टॅब द्या, हे टॅब दिलं तर मी एका दिवसामध्ये तुम्हाला हे सगळं फिल्टर करून देईल की हे नावं, हे फोटो आणि हे एका दिवसात देईल. आजपर्यंत यांचाही फोन मला निवडणूक निर्णय अधिकारी किंवा कलेक्टर महोदयांचाही मला हे नाही. मी कालही कलेक्टर महोदयांना फोन केला, त्यांनी सांगितलं आज या. मी पहिला तिकडे गेलो होतो पण त्याची मीटिंग चालू असल्यामुळे मी आज आपल्याकडे आलो. आणि माझं जळगाव जिल्ह्यातल्या प्रशासनावर विश्वास नाही आहे. मला निवडणूक लढवायची आहे, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आता मी तुम्ही जर सांगायला गेलात, तुम्ही जर बघायला गेलात तर मुक्ताईनगरमध्ये BLO कोण काम करतं सध्या माहिती आहे ना तुम्हाला? शिक्षक लोक करतात. अनेक उमेदवारांच्या म्हणजे उमेदवारांच्या संस्थेत काम करणारे अनेक लोक BLO म्हणून काम करतात. BLO कोण असला पाहिजे? शासकीय कर्मचारी असला पाहिजे आणि तो कोणत्या संस्थेतला नसला पाहिजे. BLOच्या माध्यमातून नवीन मतदार नोंदणी होताना एखादा 18 वर्ष 17 वर्षाचा मुलगा 18 वर्षाचा झाला आणि तो मतदार पात्र आहे तर त्याला नोंदणी झाली पाहिजे. लग्न होऊन नवीन आलेली आमची ती भगिनी, तिचं नवीन झालं पाहिजे. पण एक 50 वर्षाचा व्यक्ती कुठंतरी दुसरीकडे तो इथे नाव नोंदणी करतो आहे तर मग त्याचं तिथलं नाव कट झालं का हे बघितलं पाहिजे. साधं रेशन कार्ड जर करायचं असेल तर पहिल्या रेशन कार्डमधलं नाव कट करून तुम्ही इथे द्यावं लागतं, त्या टायमाला रेशन कार्ड होतं. पण तुम्ही नवीन मतदार नोंदणी करताना करता काय, ते BLOनी ही एक्सरसाइज केली आहे का? तर केलेली नाही. आणि आम्ही तुम्ही सांगितलेलं, मी सांगितलेला कार्यक्रम की 6 तारखेला यादी प्रकाशित झाली, 20 तारखेपर्यंत हरकती होत्या, 29 तारखेला हेरिंग घ्यायची, 30 तारखेला मूळ यादी प्रकाशित करायची, मूळ यादी प्रकाशित झाली. आमच्या हेरिंगचं उत्तर आत्तापर्यंत आलेलं नाही. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही फॉर्म 6 भरा आणि ते नावावर तुम्ही ऑब्जेक्शन घ्या. आता फॉर्म 6 हजार 43,000 लोकांचा भरणार आहे का? 43,000 लोकांचा फॉर्म 6 भरणे अपेक्षित असते, म्हणजे शक्य असेल तर तो भरला गेला असता. 50 लोक असते त्यांच्या संदर्भात भरला गेला असता. आणि आणखी एक कायदा असा म्हणतो की चंद्रकांत निंबाजी पाटील यांचं नाव मुक्ताईनगरमध्ये आहे वोटर लिस्टमध्ये, आणि नंतर परत ते निमखेडीमध्ये गेलं तर मी नोंदवलेलं जर असेल तर त्याच्यावर तो गुन्हा दाखल करण्यास पात्र होईल. तो दोन दोन ठिकाणी नाव नोंदवू शकत नाही. असे अनेक नाव आपल्याकडे आहे, पण त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगाने केली का? कोणाच्या दबावात करत नाही आहे? मतदारसंघ आंदोलन देण्याचं काम चालू आहे का प्रशासनाकडून? या सगळ्याच प्रश्नांना घेऊन मी आज खऱ्या अर्थाने आपल्यासमोर आलो आहे आणि मी उद्या उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहे.
याचिका?